डोळे केले मरते वाटत आता. अयो. थांबा. अहो, नुसता खाल्लाय फुगलाय. मग अंगावर टाक चाला रेड्यानं. थांबा थांबा.
मंद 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 मंद.
तर गेला या अंगावर ओढा दगड. आता म्हणजे मुस्काळ फोडे पाय बी जरा काय फेक आली का पायाला बी. नीट सरळ व्हायचं सरळ.
हे सांगा, झालं का तुमचं?
हं, झाले.
पेशंट कोण आहे तुमचं?
यांचा का जोडीदार
जोडदार आहे. मला पाच मिनिटं लवकर आणला असता तर वाचला असता ना पेशंट.
गेला असणार आहे मग.
ए, मी जिताय की.
डॉक्टर ते घेतोय.
डॉक्टर ते पण मी जिताय की, मी बोलतोय की.
तू का मेलाय म्हणजे मेलाय. बरं झालं.
डॉक्टर तुम्ही
उतरा दगड टाकून येऊ दगड. तर
कानात पाणी घाल की. लगा म्हणजे बोलतोय तरी मेलाय म्हणून सांगताय.
डॉक्टर बी येडे जाय वाटते.
आता बघ बघ.
थांबा जरा, बघू द्या मला व्यवस्थित.
आता बघ, आता मुंडक्यावर पाय देईल हाय का? नाहीतर वाचणार वाचणार.
मला वाटतं थोडा थोडा जीव आहे.
अरे मी त्या कणकणी जायला का कस?
थांबा घे.
मग इथं कशाला आणलं इथं?
धडा.
लगा हाय वाटतं बोलतोय.
गाणी गाणी चालायची आज. आज गाणी चालू.
काय तर.